एक आपलं जंगल होतं. त्या जंगलात मोठं निळ्या निळ्या पाण्याचं सरोवर होतं आणि त्या सरोवरात बेडूक मामा, मासे, कासवदादा सगळे प्राणी राहायचे. आणि सरोवराच्या काठावर असलेल्या झाडावरनी भरपूर पशु पक्षी राहायचे, जंगलात प्राणी राहायचे. असं ते सुंदर जंगल होतं. सगळे प्राणी एकमेकाबरोबर मित्रत्वाने राहायचे, वागायचे, एकमेकांना मदत करायचे. तर त्या जंगलातल्या सरोवराच्या काठावरच्या झाडावर एक बगळे मामा राहत होते. ते बगळे मामा अतिशय चांगले होते. कुणाच्या आद्यात नसायचे, मध्यात नसायचे. सरोवरातले मासे खायचे आणि आकाशात विहार करून यायचे आणि झाडावर बसायचे. असा त्यांचा दिनक्रम होता. एकदा काय झालं, वर आभाळात काळे काळे ढग जमायला लागले. आभाळ भरून आलं, सोसाट्याचा वारा सुटला आणि बारीक बारीक पाऊस पडायला सुरुवात झाली. आणि त्या वाऱ्याच्या झोताने जंगलातली सगळी झाडे हलायला लागलीत. तर एका झाडावर एक चिमुताई आणि चिमणराव यांचं घरटं होतं. दोघे अन्नाच्या शोधार्थ बाहेर गेले होते आणि त्यांची पिल्ले घरट्यात होती. मग त्या वाऱ्याच्या झोताने ते झाड हलल्यावर चिमुताईची पिल्ले सरोवरात पाण्यात पडली, गटांगळ्या खायला लागली. मग तिथं मासं खात असलेल्या बगळेदादांनी बघितलं. अरे अरे म्हणले, हे काय, चिमुताईची पिल्ले पडली. मग त्यांनी ती चिमणीची पिल्ले सरोवराच्या काठावर ठेवलीत आणि एक एक नेऊन एका झाडावर सुरक्षित ठिकाणी ठेवली. मग चिमुताई आल्या, बघत्यात तर चिमुताईंचं घरटं नाही, पिल्ले नाही, त्या रडायला लागल्या. तेवढ्यात बगळे मामा तिथे गेले आणि म्हणाले, चिमुताई रडू नको, तुझी पिल्ले त्या दुसऱ्या झाडावरच्या फांदीवर मी ठेवल्या, ती सुरक्षित आहे, तू रडू नको. मग चिमुताई लागल्या हसायला. चिमुताई म्हणल्या, बगळे मामा तुम्ही होता म्हणून माझी पिल्ले वाचली. मग त्यांनीच बगळे मामाने सगळं सांगितलं. वारं आल्यावर घरटं पडलं, सरोवरात पिल्ले पडली, मग मी आणून ठेवली. मग चिमुताईंना खूप आनंद झाला. त्या म्हणाल्या, बगळे मामा तुम्ही खूप छान काम केलं, माझं घरटं जाई नका, माझी पिल्ले वाचली, हे खूप महत्त्वाचं आहे, तुमचे खूप उपकार झाले. मग बगळे मामा म्हणाले, अगं चिमुताई उपकार कसले, माझा धर्मच होता तुझ्या पिल्ल्यांना वाचवायचा.
तशी मी वाचवली, त्यात उपकार कसले? तू उपकार बिपकार असे काही मानू नको. मग चिमणराव म्हणाले, बगळे मामा, तुमचे आम्ही दोघे खूप आभारी आहोत. कधी गरज वाटली तर आम्हाला काम सांगा. मग बगळे मामा बर म्हणाले आणि सरोवरात मासे खायला गेले. तर बगळे मामा मासे खात असताना काय झालं, एक लांडगे बुवा खूप भुकेने कासावीस झाले होते. त्यांना खूप भूक लागली होती. त्यांना काही त्या दिवशी शिकार मिळाली नव्हती. मग ते सरोवराच्या काठावर आले आणि आपले जिबळ्या चाटायला लागले. बघत्यात तर बगळे मामा मासे खात होते. मग लांडगे बुवा काय म्हणाले, बगळे मामा, मला एखाद दुसरा मासा खायला देता का? बगळे बुवा कसे स्वभावानं चांगले होते, घमंड नव्हती, त्यांच्या मनात कपट नव्हतं. ते आनंदाने म्हणाले, त्यात काय एवढंसं लांडगे बुवा, देतो मी मासे. असे म्हणून आपल्या चोचीने त्यांनी 2-3 मासे लांडगे बुवांच्याकडे टाकले. लांडगे बुवानी ते खाऊन गटम केले. मासे रोज व्हायला लागले. रोज लांडगे बुवा त्या सरोवराच्या काठावर यायचे, बगळे मामा त्यांना मासे द्यायचे. असं रोजचा क्रम चालला होता. मग एकदा लांडगे बुवांच्या मनात कपट आलं. लांडगे बुवा काय म्हणाले, हा बगळे मामा रोज मासे एकटाच भरपूर पोटभर खातोय आणि मला मात्र 3-4च मासे टाकतोय, माझी काही भूक भागत नाही. हा बघा कसा गलेलट्ट व्हायला लागलाय. असे लबाड लांडगोबा बोलले मनात. मग त्यांनी एक युक्ती केली आणि ते बगळे मामाविषयी येऊन काय म्हणाले, बगळे मामा, उद्या माझ्या घरी जेवायला येता का? तुम्ही मला रोज जेवण देताय, पण मी तुम्हाला कधीच दिलेलं नाही, या तुम्ही माझ्या घरी. मग बगळे बुवा काय म्हणाले, हो हो लांडगे बुवा, येतो हां तुमच्या घरी जेवायला. मग दुसऱ्या दिवशी बगळे मामा लांडगे बुवांच्या घरी जेवाय गेले. गेल्या गेल्या लांडगे बुवांनी त्यांचे स्वागत केले. त्यांच्या दारात आंब्याचं झाड होतं. त्या झाडाचे आंबे काढून लांडगे बुवांनी बगळे मामासाठी आंब्याचा रस केला होता, म्हणजे आमरस केला होता. खूप छान वास सुटला होता. आणि त्यांनी पसरट 2 ताटल्यात एक बगळे मामासनी आणि एक स्वतःला आमरस ओतला होता. या म्हणले. लांडगे बुवा म्हणाले, या बगळे दादा, खावा आमरस, खूप गोड आहे. मी दारातल्या आंब्याचा, ताज्या ताज्या आंब्याचा तुमच्यासाठी आमरस केलाय.
मग बगळे बुवा बर म्हणाले. इकडे लांडगे बुवानी पट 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 आमरस खायला सुरुवात केली, चाटून पुसून ताटली रिकामी केली. पण बगळे मामासनी आमरस खायला येईना, कारण ते भांडं होतं पसरट आणि त्यांच्या चोचीत काय आमरस येतच नव्हता. पण त्यांनी तसं दाखवलं नाही. मग बगळे मामा म्हणाले, हो खूपच छान झालंय आमरस. लांडगे बुवा, तुमच्या आमरसाला तोड नाही, खूप खूप छान झालाय, मला आवडलाय. पण लांडगे बुवासनी माहिती होतं बगळे मामासनी आमरस काय खायला आलेला नाही. मग बगळे मामानी लांडगे बुवांची सगळी ही लबाडी ओळखली, कपट ओळखलं आणि त्यांनी ठरवलं लांडगे बुवासनी जशास तसं उत्तर द्यायचं. मग बगळे मामा म्हणाले, लांडगे बुवा तुम्ही पण माझ्या घरी उद्या जेवाय या. लांडगे बुवा खुशीत म्हणाले, हो मी येणार की. मग दुसऱ्या दिवशी लांडगे बुवा बगळे मामांच्या घरी जेवाय गेले. तर कसे गेले? मग त्या दिवशी लांडगे बुवाच्यातनं बगळे मामा घरी आले. त्यांना सुचेना, आपण विनाकारण त्रास काही लांडगे बुवांना अजिबात त्रास दिला नव्हता, त्यांचं काही वाईट चितलेलं नव्हतं. पण लांडगे बुवासनी उलट मी मासे खायला देत होतो, पण त्यांनी मला विनाकारण त्रास द्यायसाठी असं केलं. मला बोलवून पसरट भांड्यात आमरस दिला, माझ्या चोचीत आमरस आला नाही, मला खायला आला नाही, मुद्दाम म्हणून त्यांनी माझी फजिती केली. मी त्यांचं काही वाईट केलेलं नव्हतं, मी त्यांना मासे खायला द्यायचा, मी चांगलं वागत होतो त्यांच्याबरोबर, त्याने असं का केलं? बगळे मामासनी राग आला. मग ते म्हणाले, आता या लांडगे बुवांची चांगलीच खोड मोडायची. मग त्यांच्या डोक्यात काय कल्पना आली, ते उडत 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 चिमुताईच्या घरट्याकडे गेले. चिमुताई चिमनभाऊ तिथं बसलेले होते. चिमुताईची पिल्ले दारात खेळत होती. मग बगळे बुवा म्हणाले, चिमुताई चिमनराव. मग चिमुताई म्हणाले, या बगळे मामा या. बगळे मामा गेले. मग त्यांनी लांडगे बुवानी जी युक्ती केली आणि त्यांना त्रास दिला तो चिमनभाऊला आणि चिमुताईला सांगितला. मग बगळे मामा म्हणाले, चिमुताई तुला खीर करता येते का गव्हाची? तू चोचीत धरून पिल्ल्यासाठी गहू, ज्वारी, बाजरी काय मिळेल ते धान्य घेऊन येत असतेस, तुझ्याकडे गहू आहेत का? चिमुताई म्हणाली, हो आहेत गहू.
मग चिमुताई, तू घवल्याची खीर कर, मलाही खूप आवडते. चिमनभाऊ तूही खाशील आणि तुझी पिल्लेही खाशील आणि आपण ह्याची मेजवानी आपण त्या लबाड लांडगोबाला पण देऊया. चिमुताई हो म्हणाल्या. मग बगळे बुवानी सगळी युक्ती चिमुताईला आणि चिमणरावांना समजावून सांगितली. मग चिमुताईनी काय केलं दुसऱ्या दिवशी? चिमणभाऊनी चिमुताईनी उठून एवढ्या मोठ्या पातेल्यात घवल्याची खीर केली. खीर खूप छान झाली होती, सुंदर सुंदर वास येत होता. मग बगळे मामा गेले. मग त्यांनी तिघांनी मिळून ती खीर मातीच्या निमुळत्या मडक्यात भरली. मातीचं मडकं होतं, त्याचं तोंड अरुंद होतं सुरईसारखं. त्यात खीर भरली. चिमुताईला एक, तिच्या बाळासनी एक, चिमणभाऊसनी एक, बगळे मामासनी एक आणि लबाड लांडगोबुवांना एक, अशी मडकी भरली आणि ते झाडाखाली येऊन बसले लांडगे बुवा यायची वाट बघत. थोड्या वेळानं डुलत डुलत लांडगे बुवा आले. त्यांना तर खिरीचा खूप वास आला होता. ते खूप आनंदानं उड्या मारत आले आणि म्हणाले, बगळे मामा, छानच बेत केलाय तुम्ही घवल्याच्या खिरीचा. अहो, बगळे मामा म्हणाले, अहो ही खीर आमच्या चिमुताईनी बनवल्या, त्या खीर खा, खूप सुंदर बनवत्या. असं म्हणून सगळी मातीची निमुळती भांडी प्रत्येकापुढे ठेवली. सगळेजण खीर खायला लागले. पण लांडगे बुवासनी त्या मातीच्या निमुळत्या भांड्यात, सुरईसारख्या भांड्यात तोंड घालता येईना. चिमुताई, तिची पिल्ली, चिमणराव, बगळे मामा सगळ्यांनी चोचीनं चोचीनं खीर खायला सुरुवात केली. त्यांना खूप आवडली, ते मजेत खात होते. पण लांडगे बुवांचे तोंड काय त्या मडक्याच्या भांड्यात निमुळत्या जात नव्हतं. त्यांना खीर खाताच आली नाही, त्यांची फजिती झाली. सगळेजण लागले हसायला. मग काय, लांडगे बुवानी ओळखलं, आपण बगळे मामांना विनाकारण त्रास दिला, घरी बोलवून सुद्धा त्यांना त्रास दिला आपण, त्यामुळे त्यांनी आपल्याला असं केलं पाहिजे, आपलं चुकलं, आपण त्यांना विनाकारण त्रास द्यायला नको होता. असे म्हणून काही न बोलता, खीर न खाता लांडगे बुवा खाली मान घालून निघून गेले. मग चिमुताई, चिमणराव, पिल्ली, बगळे मामा सगळ्यांनी हसत खेळत खिरीवर ताव मारला. अशा तऱ्हेने बगळे मामांना लांडगे बुवांनी विनाकारण त्रास दिला, म्हणून बगळे मामांनी लांडगे बुवांना जशास तसे उत्तर दिले.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.